स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही मालिका सध्या टी आर पीच्या रेसमध्ये अव्वल स्थानावर आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान व राज हंचनाळे यांची प्रमुख भूमिका असलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेचा प्रचंड चाहता वर्ग आहे. या मालिकेला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देत आहेत. मालिकेतील पात्र, कथानक प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहेत. मुक्ता आणि सागरची जोडी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेतील नवनवीन ट्विस्टमुळे प्रेक्षकांना चांगलंच खिळवून ठेवलं आहे. त्यामुळे टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका अव्वल स्थानावर आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या पुढील भागात काय घडणार आहे याचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे, ज्यामध्ये सावनी स्वातीचा नवरा कार्तिकला हाताशी पकडून नवा डाव रचताना पाहायला मिळत आहे. सावनी कार्तिकला म्हणते, मुक्ताला आधाराची गरज आहे, कारण तिचा नवरा एकदम युजलेस आहे. तिला असा आधार द्या ना, हा आधारच तिचं लग्न मोडण्याचं कारण झालं पाहिजे. त्यानंतर सावनीच्या सांगण्यावरून कार्तिक मुक्ताजवळ जाऊन तिच्यावर बळजबरी करताना दिसत आहे. आता सावनीच्या या नव्या डावाला मुक्ता सागर कसे सामोरे जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान लग्नानंतर काही दिवसांनी प्रेमात पडलेल्या मुक्ता सागरमध्ये होळीच्या दिवशी फूट पडली. पुन्हा एकदा दोघांमध्ये गैरसमज निर्माण झाले, पण त्यानंतर सागरने मुक्ताची माफी देखील मागितली, पण मुक्ताने सागरला काही माफ केलं नाही. आता याच दरम्यान सावनीने कार्तिकची मदत घेऊन रचलेला हा नवा डाव किती यशस्वी ठरतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्ही या भागासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.